नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. म्हसावद येथे काल झालेल्या मुसळधार पावसामुळे पद्मालय शॉपिंग सेंटरमधील तसेच इतर गावातील इतर ठिकाणचे अनेक दुकाने पाण्याखाली गेली असता अचानक झालेल्या या मुसळधार पावसामुळे दुकानदारांचे लाखो रुपयाचे नुकसान झालेले दिसून येत आहे. त्याचप्रमाणे साहित्य व माल खराब झाला आहे. पावसाचे पाणी थेट दुकानात घुसल्याने इलेक्ट्रॉनिक वस्तू, मोबाईल दुकान, चप्पल बूट दुकान, फर्निचर, कपडे दुकान, टेलरिंग दुकान, सौंदर्य प्रसाधने, C S C centre, hardware, कृषी केंद्र आदी मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले दिसून येत आहे. दुकानदारांनी सांगितल्याप्रमाणे प्रशासनाने याबाबत तातडीने उपाययोजना करावी, नाले व पाणी वाहून नेणाऱ्या व्यवस्था व्यवस्था व दु दुरुस्त करावी, तसेच झालेल्या नुकसानीची योग्य ती भरपाई द्यावी अशी मागणी प्रशासनाकडे स्थानिक व्यापार संघटना करीत आहे. पहा याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
हात लागायला हे पूर्ण पाणी झालेलं आहे बा सगळं तरी
का
पाणी
हा, तुम्हाला काय समजलंय?
रात्री चार साडेचार वाजेला.
सकाळी साडेचार वाजता,
सकाळी साडेचार वाजता.
साडेपाचला खाली आलो मग.
साडेपाचला तुम्ही काल या. किती पाणी होतं इथं?
साडेपाच वाजे.
किती किती नुकसान झालेलं आहे यामध्ये?
माझ्या भरपूर उद्याच माझा काल रात्री माझा माल उतरला प्लायवूडचा, तो पूर्ण काल गाडी खाली केली आणि आज असं मशनी वगैरे सर्व माझ्या खराब झालेल्या आहेत.
हां हां
तरी मला काही मदत मिळावी आणि ग्रामपंचायतही काही ऑब्जेक्शन उचलत नाही, त्या कारणाने तुम्ही काही सोशल मीडियाने.
हां हां मग किती नुकसान झालेलं आहे? किती सिमेंटच्या गोण्यांचं नुकसान झालंय तुमचं अंदाजित? सात आठशे गोण्या. दुकानाचं नाव काय आहे?
गणेश हार्डवेअर.
हा, गणेश हार्डवेअर.
गणेश हार्डवेअर.
म्हसावद येथील गणेश हार्डवेअर येथे झालेले नुकसान.
मासे मेडिकल साहित्य.